नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक 2 समाजातील विविधता या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजेच सहअस्तित्व अनुभवणे होय. भारत हे जगातील एक महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, सहकार्य म्हणजे काय? उत्तर, परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे म्हणजेच सहकार्य होय. उपप्रश्न दुसरा, धर्मनिरपेक्षतेचे तत्व आपण का स्वीकारले आहे? उत्तर आहे, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर आहे. ही विविधता निकोपाने जपण्यासाठी आपण धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारले आहे. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न पहिला आहे, भारतीय समाजातील एकता कशातून दिसून येते? उत्तर, भारतीय समाजात अनेकविध भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती, परंपरा आहेत. विविधता आपले सांस्कृतिक वैभव आहे. आपल्या देशातील हे विविध समूह वर्षानुवर्षे एकत्र राहत आलेले आहेत. त्यांच्यात सर्व प्रकारची देवाणघेवाण होते. या सर्व गोष्टीतून भारतीय समाजात एकतेची भावना निर्माण झालेली दिसून येते. प्रश्न तिसरा, त्यातील उपप्रश्न दुसरा आहे, समाजातील संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? उत्तर, समाजात व्यक्ती व्यक्तींमध्ये मते, विचार आणि दृष्टिकोन जुळले नाहीत तर वाद, संघर्ष निर्माण होऊ शकतात. एकमेकांविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज हेही संघर्षाचे कारण असू शकते.
उपप्रश्न तिसरा, सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? उत्तर, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. समाजातील सर्व लोकांना सामावून घेता येते. परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत होते. आपला विकास होतो आणि दैनंदिन जीवनही सुरळीत चालते. त्यामुळे एकमेकांना नेहमी सहकार्य केले पाहिजे. उपप्रश्न चौथा, तुमच्या समोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? उत्तर, माझ्यासमोर भांडत असलेल्या मुलांना मी जवळील मोठ्या माणसाच्या मदतीने भांडण थांबवण्याचा प्रयत्न करेन. भांडण थांबल्यानंतर त्यांच्या भांडणाचे कारण जाणून घेईन. त्यांची चूक असेल त्याला त्याची चूक समजावून सांगेन व स्वतःची चूक स्वीकारायला सांगून दुसऱ्या मुलाची माफी मागायला सांगेन. भांडणामुळे कोणते वाईट परिणाम घडून येतात याबाबत दोघांनाही समजावेन. दोघांची समजूत घालून दोघांनाही एकमेकांशी मैत्री करायला सांगेन आणि परत असे न वागण्याबाबत बजावेन. तुम्ही याचे उत्तर तुमच्या मनाने देखील लिहू शकता. उपप्रश्न पाचवा, तुम्ही शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आहात. तुम्ही कोणकोणती कार्य कराल? उत्तर, शाळेच्या मंत्रिमंडळात असलेले सर्व मंत्री आपापली कामे व्यवस्थितपणे पार पाडत आहेत की नाही याची वेळोवेळी पाहणी करेल. कोणत्या मंत्र्याला जर काम करताना काही अडचणी येत असल्यास त्याला त्याबाबत योग्य ते मार्गदर्शन करेल. वेळोवेळी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेईल आणि त्या पुढे शिक्षकांच्या सभेमध्ये मांडेल आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. शाळेमध्ये चालू असणाऱ्या विविध कार्यक्रमांचे नियोजन शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडेन. मंत्रिमंडळातील प्रत्येक सहकारी मंत्र्याची काळजी घेईन. मी सुद्धा त्यांच्याबरोबरीने काम करेन. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि त्यांनाही अभ्यासात मदत करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. असाच अभ्यास करत राहा आणि खेळत राहा.